हॅलो यूट्यूब फॅमिली, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे बघा. आमच्या दारी कसे गुलाबाचे फूल आले बघा, किती छान छान मस्त गुलाबाचे फूल पहा. हे झाड कशाचं आहे माहीत आहे का? हे झाड कशाचं आहे माहीत आहे? या झाडाला वर्षातून एकदा फूल येते, एप्रिल मेमध्ये. याला एप्रिल फुलचं झाड म्हणतात. आणि हे बघा, तुळशी पण आहे आमच्या घरी. सीताफळाचं झाड आहे, सीताफळाचं पण झाड आहे. हे बघा, पुदिना आहे आमच्याकडे, पुदिना पण आहे, आहे ना. कढीपत्त्या आहे, कढीपत्ता पण आहे. चहा पाणी वगैरे वगैरे झालं का? निंबूचा पहिला बार गेला, आता दुसरा आला आहे. बघा केवढा निंबू आहे आमच्या दारी. पाणी पाऊस चालूले चालूच आहे. काय करा, व्हिडिओ नाही काढतायत, काहीच नाही करतायत. बघा किती छान निंबू आले आमच्या दारी, आहे ना. किती छान आले निंबू आमच्या दारी. पहिले गाणे गिणे भरले होते जुने मस्त. श्रावण मासी हर्ष मनासी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मनासी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. निंबू बघा केवढा निंबू झाले. हे दुसरा बार आहे, पहिला बार झाला आमच्या इथला, हा दुसरा बार आला. आणि हे कशाचं झाड आहे बुवा? हे अंजीरचं झाड आहे. अंजीर, अंजीर येतात याला, अंजीर खूप सगळं आहे आमच्याकडे. तुम्हाला दाखवतो सगळं. सगळं सगळं आहे आमच्या दारी. निंबू बघा किती मोठे मोठे निंबू आहेत बघा, बघा किती मोठे मोठे निंबू आहेत बघा, आहे की नाही. हा पेरूचं झाड आहे, पेरूचं पण झाड आहे. वांग्याचे पण झाड आहेत, पेरूचे, बरबटी लावली. आणि हे बा काय म्हणतात याला, हे काय हो, याला पांढरी फुलं येतात. कोणतं झाड म्हणतात याला? मस्त सुगंध वास येते याचा. बघा, आमच्या घरी सीताफळ पण आलेले आहेत. सीताफळ, सीताफळ. हे बघा, मोठे मोठे सीताफळ आलेले. दिसते का? मोठे मोठे सीताफळ पण आले. सगळं आहे आमच्या दारी, वेली, झाडी, फुलं, सगळं सगळं आहे. पुदिना, कढीपत्ता, पेरू. सपोर्ट करा. पाणीच खूप चालू आहे. बघा, निंबू किती मोठे मोठे आले. काय करता, व्हिडिओ नाही करतायत, बाहेर नाही जातायत. काय करावं आता, कोणते व्हिडिओ? माझ्या भीमाची पुण्याई, आम्हा माणुसकी देई, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई, आम्हा माणुसकी देई, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. जय सर्वांना, जय भीम यूट्यूब फॅमिली.